जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचा यूट्यूब चॅनल HARSHAD CREATIONवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो काय व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण vn code वरती क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या HARSHAD CREATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचे, कारण की मित्रांनो मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्यावेळेचे नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि मित्रांनो लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्याला लवकरच वन के सबस्क्रायबर पूर्णपणे कंप्लीट करून घ्यायचे आहे. लवकर लवकर सपोर्ट करा आणि लवकर लवकर वन के सबस्क्रायबर पूर्ण करून घ्या. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो व्ही एन ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो व्ही एनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. सिम्पलीवरी तुम्हाला स्कॅनरचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्या स्कॅनरवरती टच करून घ्यायचं आहे. स्कॅनरवरती आल्याच्या नंतर वरच्या कोपऱ्यामध्येच तुम्हाला एक गॅलरीचं ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्या गॅलरीवरती टच करायचं आहे. आता गॅलरीवरती आल्याच्या नंतर मी जो काही मटेरियलमध्ये तुम्हाला एक vn code चा फोटो दिलेला आहे तो फोटो तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तो फोटो तुम्ही एक वेळेस इथे सिलेक्ट करायचा आहे. आता फोटो सिलेक्ट केल्याच्या नंतर आपलं जे टेम्पलेट आहे ते तुमच्यासमोर येऊन जाईल, तुम्ही इथे बघू शकताय. खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्यावरती टच करायचं आहे. आता मित्रांनो यूज टेम्पलेटवरती आल्याच्या नंतर जो कुठलाही तुमचा फोटो आहे, ज्या फोटोचा तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो तुम्ही एक वेळेस इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मी जे आहे ते आपला जो काही फोटो आहे तो एक वेळेस इथे सिलेक्ट करतो. फोटो सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर रिप्लेसचा ऑप्शन येऊन जाईल, तुम्ही सिम्पल इथं रिप्लेसवरती टच करून घ्यायचं आहे. रिप्लेसवर टच केल्याच्या नंतर खाली तुम्हाला जे काय नेक्स्टचं ऑप्शन बघायला भेटतं आहे त्यावरती टच करायचं आहे. आता मित्रांनो नेक्स्टवरती आल्याच्या नंतर बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे अशा प्रकारे तुम्हाला दिसून येईल, आपला व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे रेडी झालेलाच आहे. सिम्पलीवर शेअरवरती टच करायचं आहे. तुम्हाला स्क्रीनवरती जशा प्रकारे सेटिंग दिसते अशा प्रकारची सेटिंग ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.